नमस्कार. बघा कसं आहे ना, आयुष्यामध्ये बऱ्याच गोष्टी घडत असतात, पण आपल्याला मन शांत ठेवून डिसिजन घ्यायला पाहिजेत. आपला स्वाभिमानाचाही आपण बळी नाही द्यायचा. त्याचबरोबर विनाकारण चुकीच्या प्रतिक्रिया देऊनसुद्धा आपण विनाकारण संकट ओढवून नाही घेतलं पाहिजे, हे आपल्याला स्वतःला कळलं पाहिजे. आपण जर स्वाभिमानी असू, कष्टाळू असू, प्रामाणिक असू, स्वतःसोबत आपणच उभं राहायचं आहे. दुसरी कोणीही व्यक्ती तुमची बाजू घेणार नाही आहे, कारण त्यांचा त्यांना संघर्ष आहे आणि त्यांचा स्वभाव वेगळा आहे, हे आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. आपण जिथे पण काम करतो किंवा जिथे राहतो तिथली मोठी माणसं म्हणा, सिनियर सुपिरियर्स वगैरे किंवा आपले बॉस वगैरे, आपल्याला कधी कधी कळत असतं की ते चुकीचे डिसिजन घेतात किंवा चुकीचे ॲलिगेशन लावतात. पण कुठल्या ॲलिगेशनला आपण प्रतिक्रिया द्यायची आणि कुठल्याला नाही, हे आपण विचारपूर्वक केलं पाहिजे. प्रत्येक वेळेला विरोध केलाच पाहिजे असं नाही आहे आणि प्रत्येक वेळेला केलेला अन्याय सहन केला पाहिजे असंही नाही आहे. तारतम्य बाळगता आपल्याला यायला पाहिजे आणि यासाठी आपण कोणाचीही मदत न घेता स्वतः शांत मनाने डिसिजन घ्यायचं आहे. कारण काही लोकं त्यांची स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी कधीकधी असं करू शकतात की बघा तुमच्यावर कसा अन्याय झाला आहे, तुम्ही काही बोलत नाही, तुम्ही प्रामाणिकपणे काम करता, तरी देखील ते तुम्हाला असं वागवत आहेत, असं म्हणून तुम्हाला उकसून तुम्ही जर त्याच्यानंतर काही वेगळी प्रतिक्रिया दिली तर नुकसान त्यात तुमचं होणार आहे आणि त्या व्यक्तीचा फायदा होणार आहे. कारण त्या व्यक्तीचं ते डेअरिंग नाही आहे बॉसला जाऊन ते काहीतरी बोलायचं आणि तुमच्यात ते धाडस आहे हे त्यांना माहिती आहे, त्यामुळे ते तुम्हाला उकसून तसं करू शकतात. त्याच्यामुळे आपण ठरवायचं आहे की आपण कोणाच्या बोलण्याने आपलं मन अस्थिर करायचं. एक लक्षात घ्या, जिथे आपण काम करत असतो किंवा आजूबाजूला जे काही लोक असतात, असे काही बरेच स्वार्थी लोक असतात की ज्यांच्यामध्ये स्वतःमध्ये धाडस नसतं, स्वतःमध्ये कर्तृत्व काही नसतं आणि त्यांना जर एखाद्या माणसाचा बदला घ्यायचा किंवा एखाद्या माणसाला कमी ठरवायचं असेल तर ते दुसऱ्या एखाद्या धाडसी व्यक्तीचा वापर करतात. त्यामुळे आपण ठरवायचं की आपलं धाडस कुठे वापरायचं आहे. येस, आपल्याला धाडसी असायचंच आहे, पण प्रत्येक वेळेला बॉसला कमी दाखवण्यासाठी आपण तिथं नोकरी करत नाही आहे, चार पैसे मिळवण्यासाठी करतोय. तर कधी कधी आपल्याला नमतं घ्यावं लागणार आहे, पण नमतं घेणं म्हणजे कोणाच्याही पाय चाटणं नव्हे. येस, वाईट शब्द आहे हा, पण तोच खरा आहे. कारण बरेच लोक हेच करतात, कारण त्यांच्यात कॅलिबर नसतं, त्यांच्यात टॅलेंट नसतं. ज्याच्यात टॅलेंट आहे ना तो आपलं काम करून दाखवेल आणि स्वतःबरोबर खंबीर राहील. तुम्ही जर काम करत असेल ना तर तुम्ही स्वतःबरोबर खंबीर राहायला शिकला पाहिजे. कोणी तुम्हाला मदत करणार नाही, कारण तुम्ही कामाची माणसं आहात हे लक्षात घ्या. आणि ते नाही आहेत, त्यांना काम न करता पगार पाहिजे, म्हणजे कमी करून पाहिजे किंवा टंगळमंगळ करून पाहिजे. तसं तुम्ही नसाल तर तुम्हाला स्वतःसोबत उभं राहता आलं पाहिजे. आणि कोणीही काही बोललं तरी जोपर्यंत ज्या गोष्टीची खरी माहिती तुम्हाला नाही आहे त्या गोष्टीबद्दल तुम्ही प्रतिकार किंवा प्रतिक्रिया करायची नाही आहे. बघा पटलं तर शांतपणे जर आपण विचार केला तर काही वेळेला प्रतिक्रिया न देतासुद्धा आपली कामं होऊ शकतात. पण प्रत्येक वेळेला आपल्याला आपल्यासोबत राहावं लागणार आहे आणि मन शांत ठेवावं लागणार आहे. आपण कोणाचीही विनाकारण